राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेल्या चिखलीत सध्या बॅनर वॉर रंगला आहे. मी धावतो वोट चोरी रोखण्यासाठी या उपक्रमाअंतर्गत काँग्रेसतर्फे आयोजित मॅरेथॉन स्पर्धेसाठी लागलेले बॅनर याला कारणीभूत ठरले आहेत. या बॅनरला प्रतिउत्तर देणारे बॅनर विरोधकांनी विशिष्ट शैलीत लावल्याने वाद निर्माण. काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी सकाळी हे बॅनर पाहताच संताप व्यक्त करून त्यांची तोडफोड केली. परिणामी प्रकरण फक्त बॅनरबाजीत मर्यादित न राहता थेट पोलिसात गेले असून माजी आमदार व काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्यासह 14 जणांवर गुन्हे दाखल झाले आहेत. कारखाने बँका बुडवून झाल्या, आता धावा धावा कशाला? मी धावतो शेतकऱ्यांच्या हक्काची बँक चोरी करून जोरात धाव, सूतगिरणीने केलेली नोट चोरी रोखण्यासाठी या व इतर अशा आशयाचे बॅनर मनसे जिल्हा संघटक शैलेश गोंधणे यांनी चिखली नगरपालिकेची रीतसर परवानगी घेऊन शहरात ठिकठिकाणी लावले होते. मात्र त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांनी हे लावलेले बॅनर फाडले असल्याची तक्रार शैलेश यांनी चिखली पोलीस स्टेशनला नोंदवल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे.
श्री शैलेश प्रल्हाद गोन्ने, राहणार चिखली, यांनी नगर परिषद चिखली यांच्याकडून जयस्तंभ चौक ते राऊतवाडी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विषयी काही बॅनर लावण्यासाठी नगरपालिकेकडून परवानगी घेतली होती व त्याप्रमाणे त्यांनी काल काही बॅनर त्या ठिकाणी दुभाजकावर लावलेले होते. दुभाजकावर जे विद्युतचे खांब आहेत त्याच्यावर ते लावण्यात आलेले होते. परंतु आज सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास चिखली शहरातील काही इसमांनी त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांचा जमावबंदी लागू असताना, जमावबंदीचा आदेश लागू असताना देखील त्या ठिकाणी येऊन सदरचे जे बॅनर आहेत ते अनधिकृतपणे त्या विद्युत खांबावर चढून विद्युत खांबाचं नुकसान करून तसेच विद्युत खांबावर लावलेले फलक फाडून जाळण्याचा प्रयत्न केला. त्यावरून श्री शैलेश गोन्ने यांच्या तक्रारीवरून चिखली पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 694/2025 प्रमाणे काही ज्ञात व अज्ञात आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा आता पुढील तपास आम्ही करीत आहोत.
आज सकाळी चिखली शहरामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारच्या घटना घडल्या. एक, चिखली शहरामध्ये काँग्रेस कमिटीच्या वतीनं मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली होती. त्या मॅरेथॉन स्पर्धेच्या पाठीमागचा उद्देश एक हास्यास्पद असा त्यांचा एक प्रयत्न या ठिकाणी फसलेला आहे. त्यांनी मी धावतो वोट चोरीसाठी या मथळ्याखाली त्यांनी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर या अगोदर काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांनी जी सुतगिरणी बुडवली, ज्या सुतगिरणीच्या माध्यमातून जिल्हा बँकेचा लाखो कोटी रुपये त्यांचा अफार त्यांनी या ठिकाणी केला, त्याची पोलखोल करण्याचं काम आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये चुकीच्या कामासाठी आपण वापर करू नये आणि जर याच्यानंतर जर आपण संविधानाचा जर वापर जर केला तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरी जनता आपल्याला त्याच्या धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.